तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत झिंक या मायक्रोन्यूट्रिएंट खताबद्दल. याचा आपल्याला किती प्रमाणात आपल्या पिकाला वापर करायचा, त्याचे आपल्याला काय फायदे होतात, त्याचं प्रमाण आपण काय घेऊ शकतो, संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, झिंक म्हणजे काय? तर झिंक हे एक सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. आपल्या झाडाला हे फार कमी प्रमाणात लागतं, पण त्याचे आपल्याला चांगले असे फायदे होतात. झाडाची वाढ, आपल्या झाडाची रोगप्रतिकारशक्ती, त्याच्यानंतर फलधारणा, फुलधारणा यामध्ये झिंकचा अत्यंत उपयुक्त असा आपल्याला आहे झिंक. तर आपण आपल्या पिकांमध्ये झिंकची कमतरता कशी ओळखायची ते जाणून घेऊयात. तर आपल्या पिकाचे जे पान असतात ते लहान आणि पिवळसर पडतात. पानांच्या शिऱ्या शिरा ज्या असतात त्या हिरव्या होतात आणि त्यामध्ये पिवळसरपणा येतो. आपल्या झाडाची वाढ खुंटते, झाडाची वाढ होत नाही, फुलं लागत नाही किंवा लागले तरी फुलगळ जास्त प्रमाणात होते. त्यावेळेस आपण समजून जायचं की आपल्या पिकांमध्ये झिंकची कमतरता असू शकते. तर झिंक आपण कोणकोणत्या पिकाला वापरू शकतो, कोणकोणत्या पिकाला झिंक लागतं? तर भात असेल, त्यानंतर गहू, मका, सोयाबीन, बाजरी, ज्वारी, डाळिंब, केळी, द्राक्ष, टोमॅटो, कांदा, मिरची, कोबी अशा सर्व पिकांमध्ये झिंक आपल्याला झिंकची कमतरता दिसून येते आणि झिंकचा झिंक असतं. तर झिंक खताचे आपल्याला काय काय फायदे होतात ते जाणून घेऊयात. तर एक म्हणजे पान जे असेल ते गडद होतात, हिरवे होतात, झाडाची शाकीय वाढ चांगली होते, झाडाची उंची आणि मुळांची वाढ चांगली वाढते, फुलं जास्त प्रमाणात लागतात, फुलं टिकून ठे ठेवतात आणि फुलगळ जास्त प्रमाणात होत नाही, सेटिंग भरपूर प्रमाणात होते. त्यामुळे आपल्या उत्पन्नात पंधरा ते वीस टक्क्यांनी चांगलीच वाढ होते. झाडाची रोगप्रतिकारशक्ती चांगली बनते, त्यामुळे झाड कोणत्याही रोग आणि किडीला बळी पडत नाही आणि फळांची प्रत चांगली सुधारते, फळाची क्वालिटी चांगली राहते. तर झिंक खत आपल्याला वापरण्याच्या पद्धती आपण पाहू शकतो. तर यामध्ये झिंक सल्फेट जे येतं त्यामध्ये झिंक एकवीस टक्के असतं, ते आपण मातीमध्ये मिसळून देऊ शकतो. तसेच फवारणीद्वारेही आपण त्याचा वापर केला जातो आणि याचा कमी खर्चात आपल्याला याचा चांगला रिझल्ट मिळतो. तर दुसरं जे येतं ते चिलेटेड झिंक येतं, यामध्ये बारा टक्के झिंक असतं. याचा जास्तीत जास्त वापर हा फवारणीसाठी केला जातो आणि याचा एक म्हणजे हे लवकर आपल्या पिकाला लागू होतं, फक्त याची किंमत थोडी जास्त असते, पण याचा रिझल्ट आपल्याला क्विक असतो. आणि आता आपण याच्या झिंक खत वापरण्याच्या पद्धती पाहू शकतो. तर फवारणीसाठी जर आपण म्हटलं तर चिलेटेड जे झिंक असतं त्याचा झिरो पॉईंट झिरो पॉईंट पाच ग्रॅम आपण प्रति लिटर पाण्यासाठी वापर करतो. तर हे सकाळी किंवा संध्याकाळीच करावं, जास्त उन्हामध्ये करू नये, नाहीतर आपल्या झाडाची पानं जळू शकतात. दुसरं जे येतं ते झिंक सल्फेट, ते दोन ग्रॅम आपण प्रति लिटरसाठी वापरू शकतो. दोन वेळा जर याची फवारणी केली जर आपण पंधरा दिवसांनी तर चांगला रिझल्ट येतो. आणि जर आपल्याला मातीमधून जर द्यायचं असेल तर झिंक सल्फेट ज्यामध्ये एकवीस टक्के झिंक असतं ते आठ ते दहा किलो आपण वापरू शकतो प्रति एकरसाठी. याचा वापर आपण पेरणीच्या वेळी जर केला किंवा इतर खतामध्ये मिक्स करून जर केला तर चांगला रिझल्ट येतो. फक्त फॉस्फरसयुक्त जे खत असेल त्यामध्ये आपण याचा वापर करताना काळजी घेऊनच करावी, कारण की आपल्याला रिझल्ट थोडा कमी प्रमाणातच येणार मग. तर झिंक खत आपण वापरताना काय काय काळजी घ्यावी ते पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, नेहमी आपण झिंक खत वापरताना आपल्याला जी मात्रा असेल त्या मात्रेतच व्यवस्थित तेवढ्या मात्रेतच खत घ्यावं आणि त्याचा वापर करावा. जर आपण जास्त दिलं तर आपली झाड जाऊ शकतात, पानगळ होऊ शकते. चिलेटेड झिंक जे असतं ते आपण लोखंडी ड्रममध्ये मिक्स न करता त्याला प्लास्टिकच्या ड्रममध्येच मिक्स करावं. झिंकची फवारणी करताना फुले येण्याच्या अगोदर जर केली तर आपल्याला जास्त प्रमाणात सेटिंग होऊन फळधारणा जास्त प्रमाणात होते. आणि झिंकचा जर वापर करायचा ठरला तर आपण इतर सेंद्रिय खताबद्दल जर का ब सेंद्रिय खताबरोबर जर केला तर आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो त्याचा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.